मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण
इकडे न्यायचंय का?
इकडे इकडे हा ना इकडे हो.
इकडे
एखादा मला की म्हणजे
पळते ती जोरात तसं.
धरा धरा, हो हो हो, धरा. गाव आणि नाव सांगा तुमचं.
मी वय मालकांचं सांगू का?
हां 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 मालकांचंच की.
अं, मालकाचं नाव अमोल डोले, चिनेवाडी, वाठार पांढरे.
बर बर. कधी आणला होता खोंड का घरच्या घ्यायचा आहे?
घरच्या घरीच आहे.
होय
एकवीस महिने.
होय. आपला वळू कुठला दाखवलेला का आपला सीमेश्वरच?
अं, वळू दाखवा त्याला.
कुठला होता?
अं, फडतरवाडी, फडतरवाडी. हो.
फडतरवाडीचा होता. होय. बावधन खिलारमध्ये आप
नाव काय ठेवलं इतरा मालक आपल्या हिरा ठेवून टाकू.
नाव काय?
तिथला सोड की मोकळा करूनच आता.
होय हो बाईला आसमान होय.
आसमान.
मग त्या आबाळात बघतच चालला.
अरे इथं शिपूट काय झालं लागलेलं गाड टाकलेलं.
छकडीच्या आडाखाली लांब असल्यामुळे चाका बिकात गेला असेल.
होय.
अरे आधी गाड्याला लाव ए पोरा. आणि कुठे जातोय तू एवढं?
ह्याला व्हायना की खोंडाचं कुठं तो करायचा नाद केला तर त्याला फिट पाहिजे, आहे का नाही? मग तुमच्याकडे नेऊन सुधारलं तर चांगलं तर झालं आपलं. इथं का त्याच्या बरकडे दिसण्यापेक्षा मी माझ्याकडे दोन खोंड होती.
आता आहे का नाही?
नाही ना, पहिली ट्रॅक्टर आहे ना आता, ट्रॅक्टरच्या आधी.
हा, ट्रॅक्टरमुळेच बैलांची संख्या कमी झाली.
आणि इथं मी चांगल्या शेतकऱ्याला ऐकली, पैसे किती बी दे म्हणलं तुझ्या इच्छेनं, पण तू वापरली पाहिजे.
हो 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 हो. ते धर.
नेऊन तुम्ही दुसऱ्याला इकडं असं नको म्हणलं.
तोंड केलं म्हाताऱ्याने भारी.
हम्म. चौसा आहे, दुसरा आहे, दुसरा झालाय
आदत आहे.
आदत हे कुठे दुसरं
आता ते.
किती दिवसात दिसला तो?
पायावर टाक, पायावर टाक.
पायावरच टाकते.
त्या पलीकडच्या पलीकडच्या
हा?
पुढच्या टाकलं तरी चालेल.
कासर लाव पाहिलं मग ते सोड.
नीट धरलं
बस बस.
नाही, तिला मारत नव्हतं ते.
नाही. हो हो.
हम्म.
तुम्ही असल्यावर कसं जुळणार नाही या इकडे. जाऊ दे.
अय, पेड खाले या.
ए, जाऊ दे.
पेढं बी आहेत ना तुम्हाला बी लावते बैल भावाच्या याला.
ते पिढ खातोय बाज.
नाही, मुरकीनं खराब दिसत.
उ- तुम्ही आज आला नसता ना, आज आला नसता तर त्याला सकाळी धुतलं असतं उद्या.
आता तुम्ही याला मुरकी नाहीच पाहिजे. पळायला कशाने
नाही नाही. बांधाच्या हाय अशी रिवर्स माझा तिथे चढा.
इथं ना
त्याला किती जागा पाहिजे?
चढल का पण ती असं खाली
ए, जाऊ दे की डायरेक्ट लेझर पशी.
जाऊ द्या.
खाली घे.